Hello friends, welcome back to Fashion and Style. मैत्रिणींनो, तुम्ही जर साडी नेसणे पसंत करत असाल तर तुमची स्वतःची अशी वेगळी स्टाईल तयार करा, कारण साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते आणि प्रत्येकीलाच असे वाटते की आपली साडी इतरांपेक्षा हटके आणि सुंदर दिसावी. कोणताही ऑकेजन असेल तर अनेक महिला साडी नेसण्यालाच पसंती देतात, कारण साडीमध्ये आपला लुक खूपच सुंदर दिसतो. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या नवीन कॅटलॉग पॅटर्नच्या सुंदर साड्यांचे डिझाईन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारची पौर्णिमा पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीच्या बॉर्डरवर पिकॉक जरी डिझाईन केलेली आहे. या ट्रेंडिंग पैठणी साडीवर मोदक बुट्टीची लायनिंग डिझाईन करण्यात आलेली आहे. ब्युटिफुल अशा या पैठणी साडीसोबत साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे. या पैठणी साडीचा फॅब्रिक आहे प्रीमियम क्वालिटीचा ताना सॉफ्ट सिल्क फॅब्रिकची ही साडी आहे. सध्या खूप जास्त फॅशनमध्ये असलेल्या या साडीमध्ये एकोणीस आकर्षक कलर ऑप्शन या साडीमध्ये दिलेले आहेत. ही साडी तुम्ही एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.